Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. तिहेरी हत्याकांडाच्या घटनेनं मावळ तालुका हादरला आहे. बेपत्ता असलेल्या महिलेच्या शोधादरम्यान या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. महिलेचा गर्भपातादरम्यान मृत्यू झाला होता. त्यामुळे तिचा मृतदेह नदीत टाकत असताना आरडाओरडा करणाऱ्या तिच्या दोन लेकरांनाही आरोपींनी नदीत ढकलले. ही घटना दिनांक 6 ते 9 जुलै 2024 दरम्यान घडली. तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी या प्रकरणी आरोपींना अटक केली असून पुढील कारवाई सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत विवाहित महिला बेपत्ता असल्यावरून मिसिंग प्रकरण दाखल करण्यात आलं होतं. सदरच्या चौकशीमध्ये बेपत्ता महिलेच्या प्रियकरानं तिचा गर्भपात करण्याच्या निमित्तानं तिला आपल्या मित्रासोबत ठाणे येथे पाठवले. सदर ठिकाणी उपचारादरम्यान नमूद महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर प्रियकराच्या मित्रानं सदरची डेड बॉडी तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 9 जुलै 2024 रोजी पहाटे प्रियकराच्या मदतीनं नदीमध्ये टाकून दिले. दोन्ही मुले सदरचा प्रकार पाहून रडू लागल्यामुळे त्यांना देखील जिवंतपणे नदीमध्ये टाकून या नराधमांनी अमानुषपणाचा कळस गाठला आहे. या दुर्दैवी घटनेचा तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रियकर गजेंद्र दगडखैर आणि त्याचा मित्र रविकांत गायकवाड यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक तळेगाव एमआयडीसी हे करीत आहेत.